गर्दी इतकी झाली होती, तो महा जेसीबी, महागुंड, महावड, त्याच्यात हे सगळे महाकलाकार, त्याच्यात मी गर्दीमध्ये हिरोईनला शोधतोय कारण त्याही सगळ्या सेम साड्या नेसून येतात. तर हिरोईन तोपर्यंत मागे गुंड असा होता, मारू मारू मारू.
हा माझ्या नायिकेला त्रास देणार आहे, तर तो गुंड कुठे आहे? मी त्या गुंडाकडे गेलो आणि सांगितलं मी इथे आहे, इथे इथे दांडा पकड, मग मी तुला पकडणार. मी इथे नायिकेच्या मागे नाही, गुंडाच्या मागे आलो.
मी एवढा लेट पोचलोय की मी पोचेपर्यंत कदाचित भूमीला दोन तीन काठ्या पडल्या असतील. प्रत्येकाचा मोटिव्ह वेगळा आहे, कळतंय का तुला?
बघणार
एक गुंडाच्या मागे, एक दुसऱ्याच्या बायकोच्या मागे, एक मी माझ्या बायकोला सोडून दिले, तिथं ती बघेल काय ते.
याला मिळतच नाहीये.
कुठे कुठे कुठे
स्टार प्रवाहवर महानायकांची महावटपौर्णिमा आहे, पण इथे महानायक काय करतायत जरा त्यांनाच विचारूया. हॅलो गेले काही दिवस प्रोमो बघतोय आम्ही की महानायकांची महावटपौर्णिमा, पण महानायकांमध्ये हे महानायक का आलेत आज इकडे?
हॅलो हॅलो, आमच्याशिवाय वटपौर्णिमा कशी होईल?
यावेळी पण उचलून घेणार आहे मग?
ती मला उचलून घेणार आहे.
ही वटपौर्णिमेत खास हे आहे की महासंगम आहे महानायिकांचा आणि त्यात महाखलनायक सुद्धा आहेत. सगळ्या मालिकेतले खलनायक इथे जमलेले आहेत. तर नायिकां खलनायिका आणि नायक नाही आहेत ना कोणी, खलनायक
खलनायिका, नायक नायिका, हा
नाही नाही,
कोणीच नाही, ते आपणच आहोत.
खलनायिका,
त्या ते वागतात तशा, खलनायक असल्यासारखे वागतात त्या, पण
तर त्यामुळे
पण त्या नाहीये, नायक आहे.
नायिका आहे. हा
तर आमच्या नायिकांना पाठिंबा देण्यासाठी हे सगळे महानायक आम्ही इथे जमलेलो आहोत आणि तुम्ही बघताय खूप मजा येते. Thanks to Star Pravah, thanks to Mahasangam, आम्ही सगळीजण एकत्र आलो आणि पुन्हा एकदा स्टार प्रवाह कुटुंब एकत्र आलं आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही शूटिंगसुद्धा एन्जॉय करतोय, हा एपिसोडसुद्धा एन्जॉय करतोय आणि मजा येते.
वा,
अरे मी पांढरा केस आहे मोठा, थांब.
तो दोरा आहे, दाखवू का? हा हा केस नाही, हा दोरा असतो.
अच्छा दोरा आहे का मग ठीक आहे.
काय रे वा. पण आता जो शॉट बघितला आम्ही, इतका भयानक शॉट दिलाय तुम्ही सगळ्यांनी. किती किती धावलात, किती रेस, काय रेस, किती स्पर्धा होती, काय काय झालं नेमकं?
भरपूर थोडी आत.
नाही थांब, तू थांब, साईड लाव, साईड लाव, तू साईड लाव, साईड लाव, अजून साईड ला. हा
हे काका मगातपासून चिडलेत खरं तर, मगातपासून चिडलेत ते.
ते चिडले चिडले. हो, आम्ही आम्ही
गाडी तर
घेऊन जाणार
शॉर्ट मध्ये त्यांच्या बोनेटवर बसलेलो, तर त्यांना ते आवडलं नाहीये, ते घरी चालले.
आवडलेला नाहीये.
पहिल्या शॉट पासून नाही बॉलेट पण नाही, उतर नीचे उतर, असं आहे त्यांचं, सतत चाललंय त्यांचं.
पण thank you Arjun, तू नायिकांप्रमाणे मला वाचवलंस आज.
नायकाचं हेच काम असतं.
याच कामासाठी आज सगळे इथे आलात वाचवणार.
ऍब्सोल्युटली हो, बरोबर आहे. सगळ्यां सगळ्या माल
हे बघ असं ते आम्हाला पण घेऊन जाणार आहे असं आहे. तुला नाही, आम्हाला पण घेऊन जाणार.
किती गाड्यांमधनं आला होता तुम्ही? गेल्यात दोन्ही गाड्या?
दोन दोन
दोन दोन गाड्या
दोन्ही गाड्या.
दोन.
गेल्या.
माझं मी अजून यायचो बाकी आहे.
अच्छा, तू यायचा बाकी आहे.
याची गाडी पण यायची.
हे जीप मध्ये आलं मी आरामात एसी ऑन करून सिडानमध्ये येणार आहे.
वा.
हा, तर सगळ्या नायिका इथे जमलेल्या आहेत आणि आम्ही सगळे नायक त्यांना वाचवायला आलेलो आहे. असा एकंदर सिक्वेन्स असला तरी असं मला वाटतं की आत्ता जी काही महाराष्ट्रात परिस्थिती आहे ऑन अ सिरियस नोट, तर हे खूप छान निमित्त आहे की प्रत्येक भगिनीसाठी, प्रत्येक स्त्रीसाठी आपण असंच उभं राहायला हवं आणि त्या जर आपल्या दीर्घायुष्यासाठी अशी पूजा करत असतील तर आपण तेवढाच त्यांना मान सन्मान द्यायला हवा. तर त्याचं हे प्रतीक आहे आणि मला असं वाटतं की स्टार प्रवाह तेच पुन्हा एकदा ठामपणे प्रेक्षकांसमोर मांडतंय. तर या निमित्ताने आम्हालाही त्या मोहिमेत सामील होता येतं याचा आनंद आहे.
वा. पण आता काय झालं शशांक, गुंड सापडला नाही का मारायला? <laughs> पहिल्यांदा
गर्दी इतकी झाली होती, तो महा जेसीबी, महागुंड, महावड, त्याच्यात हे सगळे महाकलाकार, त्याच्यात मी गर्दीमध्ये हिरोईनला शोधतोय कारण त्याही सगळ्या सेम साड्या नेसून येतात. तर बिचारा माझी कुठली हिरोईन तोपर्यंत मागे गुंड असा होता, मारू मारू मारू.
पण तुला माहितीये माझी ट्रिक काय होती की सगळ्या हिरोईन सेम दिसत आहेत आणि ऑफकोर्स सगळ्या सुंदर दिसत आहेत, पण सगळ्यांचे साड्यांचे कलर सेम आहेत, आपले पण कुर्ते आणि स्टोल सेम आहे. तर मी गुंडाकडे लक्ष ठेवलं की हा जो गुंड आहे हा माझ्या नायिकेला त्रास देणार आहे, तर तो गुंड कुठे आहे?
तो आपला हा
मी त्या गुंडाकडे गेलो आणि सांगितलं मी इथे आहे, इथे इथे दांडा पकड, मग मी तुला पकडणार. तर अशी जरा मी माझी युक्ती लावली, तरी मी त्या गुंडाच्या मागे गेलो असतो.
गुंड भलतीकडे गेला असतं तर काय झालं असतं ते? मग तुझ्या हिरोईनला
बायको कोणाची असेल,
मग बायको,
काही होतं, काही होतं.
बायको.
बायको कोणाची असेल, गुंडा महत्वाचा.
कोणा कोणाची तरी बायको वाचवेन ना मी.
तुझंही लग्न नाही झालंय अजून सिरियल मध्ये, काय करतोयस तू मग?
नाही झालं, त्यामुळे मला मुभा येते.
हो, ऍक्च्युली तू काय करतोयस आज इकडे? अजून लग्न झालेलं नाही पण
सांगितलं नाही मी इथे नायिकेच्या मागे ना गुंडाच्या मागे आलो.
मोटिव्ह वेगळा आहे त्याचा.
मोटिव्ह वेगळा आहे त्याचा.
इकडे यायचा.
मग तुमचं हा
मी मी आणि एवढा लेट पोचलोय की मी पोचेपर्यंत कदाचित भूमीला दोन तीन काठ्या पडल्या असतील, कारण मी सगळ्यांच्या मागून एक मिनिट.
I think भूमी तशी भूमी सक्षम आहे.
हा
मी समक्ष म्हणालोय,
हा समक्ष हो.
समक्ष म्हणाला.
हा पण
मी म्हणलं मी काय बोललो आता, सक्षम आहे.
पण ठीक आहे, लेट का होईना मी पोचलोय आणि बचाव केलाय मी माझ्या बायकोचा.
हम्म. वा अर्जुन, सायलीला वाचव.
अर्जुन अर्जुन अजून आलाच नाहीये.
हो, सायलीला कोण वाचवणार आहे?
सायली तशी सक्षम आहे, अं, <laughs> कारण मी गेलो दुसऱ्याच्या बायकोला वाचवण्यासाठी जेलमध्ये.
हा. हा.
बिंग अन ॲडव्होकेट माझं तेच काम आहे. सो मी मानसीला घेऊन येतोय जेलमधून, सो मी आरामात येतोय मागे.
दोन चार फटके पडलेस तर केस घेशील का आमची तू?
प्रत्येकाचा मोटिव्ह वेगळा आहे, कळतंय का तुला?
बघणार
एक गुंडाच्या मागे, एक दुसऱ्याच्या बायकोच्या मागे, एक मी माझ्या बायकोला सोडून दिले, तिथं ती बघेल काय ते.
याला मिळतच नाहीये.
कुठे कुठे कुठे?
राज, काय ठरलंय तुझं?
सेम सेम सिच्युएशन आहे, सेम सिच्युएशन आहे.
काय मोटिव्ह आहे यातलं? हा.
फक्त इथे मजा ही आहे की सगळे आम्ही खूप दिवसांनी एकत्र भेटतोय आणि एन्जॉय करत शूट करतोय आणि ऑब्व्हियसली महानायक सगळे एकत्र होऊन आम्ही वाचवण्याचा वगैरे प्रयत्न करतोय, पण हा आमचा प्रयत्नच आहे. आता किती <laughs> सक्सेसफुल होतोय तो आज दिवसाच्या शेवटी कळेल आपल्याला. पण एकंदरच अं, चांगलं वातावरण आहे. स्टार प्रवाहाचे खूप खूप आभार की इतका चांगला एक अं, वेगळा प्रयोग करण्याचा प्रयत्न करतात आणि अं, मजा येते आणि सगळेच एन्जॉय करतोय आम्ही.
आणि आमची ही मजा ना आमची ही मजा नक्कीच लोकांना आवडणार आहे, कारण की कमाल एपिसोड होणार आहे महासंगम आणि बऱ्याच गोष्टी घडतायत या महासंगममध्ये.
नाही आणि अं,
फक्त ही मजा मस्ती तर आहेच, पण या व्यतिरिक्त बऱ्याच सिरियस गोष्टीसुद्धा घडतायत. नायिका कशा खलनायिकेंना टक्कर देणार, कसे मग ते गुंड येणार, मग आम्ही येऊन तिथे नेमकं काय करणार, हे सगळं आता अ, इथे नाही पण टेलिकास्टमध्ये लोकांना बघायला मिळेल. तर खरंच खूप सुंदर एपिसोड होणार आहे आणि हा एपिसोड नक्की सगळ्यांनी बघावा अशी इच्छा आहे माझी.
वा वा वा, thank you, thank you so much. आणि मला खात्री आहे की एपिसोडला खूप प्रतिसाद मिळणारच आहे. हा महा एपिसोडच होणार आहे. Thank you.